नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कुठेतरी कधीतरी डोकावतोच, म्हणजे इतरांशी स्वतःची तुलना करणं.
हो, आणि ही सवय नकळत आपल्या मानसिक शांततेवर परिणाम करते.
अगदी. तर आज आपल्याकडे जी काही माहिती, जे विश्लेषण आहे, त्यावर आधारित आपण याची जरा सखोल चर्चा करूया.
नक्कीच.
सुरुवात इथून करूया की आपण हे करतोच का, म्हणजे का करतो आपण इतरांशी तुलना? काय वाटतं?
याची कारणं बरीच आहेत खरं तर. एकतर म्हणजे लहानपणापासूनच आपल्यावर कळत नकळत संस्कार होतात स्पर्धेचे.
बरोबर. शाळेतले मार्क्स, मग पुढे नोकरी, कोण किती पुढे आहे.
अगदी. आणि त्यात भर पडते आजकाल सोशल मीडियाची. तिथे तर प्रत्येकाच्या आयुष्यातलं सगळं कसं छान छान, एकदम परफेक्ट दाखवलेलं असतं.
हो ना, फक्त हायलाईट रील बघायला मिळते आपल्याला.
बरोबर. आणि मग ते बघून नकळतपणे आपण आपलं साधं रोजचं आयुष्य त्यांच्या त्या निवडक क्षणांशी ताळून बघायला लागतो.
आणि मग कुठेतरी मनात येतं की अरे, आपल्याकडे हे नाही, ते नाही, किंवा आपण कमी आहोत का? हे इतकं सहज होतं.
हो, आणि हा जो न्यूनगंड आहे ना, तो फक्त तिथेच थांबत नाही.
अच्छा.
याचे परिणाम खूप खोलवर जातात. म्हणजे सतत तुलना केल्यामुळे मनात मत्सर, राग, एक प्रकारची अस्वस्थता.
चिंता वाढत जाते.
हो, चिंता आणि काही वेळा तर नैराश्यसुद्धा येऊ शकतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय होतं की आपला स्वतःवरचा विश्वास कमी होतो. आपण मग स्वतः काय आहोत, आपल्याला काय हवंय याचा विचार करण्याऐवजी इतरांसारखं बनण्याचा प्रयत्न करतो. त्यांनी जे मिळवलंय ते आपल्याला हवं असं वाटायला लागतं.
म्हणजे आपण आपला स्वतःचा रस्ता सोडून दुसऱ्याच्या रस्त्यावरून चालायला बघतो.
अगदी तसंच.
यावर एक छान उदाहरण वाचनात आलं होतं, फुलपाखरू आणि सिंह. आपण त्यांची तुलना करू शकतो का?
नाही ना, नाहीच मुळी. दोघांची क्षमता, दोघांचं जगणं सगळं वेगळं आहे.
माणसांचंही तसंच आहे नाही का? प्रत्येकाचा प्रवास, प्रत्येकाची परिस्थिती, क्षमता सगळं किती वेगळं असतं.
बरोबर. हाच मुद्दा सगळ्यात महत्त्वाचा आहे. प्रत्येकाची सुरुवात, प्रत्येकाची लढाई वेगळी असते. इतरांनी यश मिळवलं तर त्यातून प्रेरणा घ्यायला काहीच हरकत नाही.
हो, ती चांगली गोष्ट आहे.
पण त्यांच्या यशाच्या फुटपट्टीने स्वतःला मोजणं हे मात्र चुकीचं आहे. आपली खरी स्पर्धा कोणाशी आहे तर ती कालच्या आपल्या स्वतःशी.
कालच्यापेक्षा आज मी किती पुढे गेलो किंवा गेले हे पाहणं.
हो, यातच खरं समाधान आहे, खरी प्रगती आहे आणि खरी मनशांतीसुद्धा.
हे सगळं पटतंय अगदी, पण तरीही ही सवय मोडणं काही तितकं सोपं नाहीये. रोजच्या जगण्यात हे विचार डोक्यात येतातच.
बरोबर आहे.
मग यावर काही उपाय आहेत का? म्हणजे व्यावहारिक पातळीवर काय करता येईल ही तुलना थांबवण्यासाठी?
हो, नक्कीच आहेत आणि ते आपण नक्कीच अंमलात आणू शकतो. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे कृतज्ञता.
आभार मानणं.
हो, आपल्याकडे जे आहे, अगदी छोट्या छोट्या गोष्टी, त्यासाठी मनापासून आभार मानायची सवय लावणं. रोज रात्री झोपताना फक्त 3 गोष्टी आठवा ज्या चांगल्या घडल्या. बघा, फरक जाणवेल.
हा चांगला विचार आहे. आणि काय?
दुसरं म्हणजे स्वतःच्या प्रगतीवर लक्ष केंद्रित करा. डायरी लिहा किंवा नोंद ठेवा की तुम्ही तुमच्या ध्येयाच्या दिशेने किती पुढे गेलात. इतरांनी काय केलं यापेक्षा मी काय केलं.
आणि सोशल मीडियाचं काय? ते तर सतत खुणावत असतं.
हो, तिथे थोडी शिस्त हवी. गरज वाटली तर काही काळ दूर राहा, म्हणजे ज्याला डिजिटल डिटॉक्स म्हणतात. किंवा मग आपण काय बघतो, कुणाला फॉलो करतो याबाबत थोडं सजग व्हा. जे आपल्याला सकारात्मक वाटेल तेच बघावं. आणखी एक गोष्ट, स्वतःसाठी छोटी वास्तववादी ध्येय ठरवा आणि आपली सगळी ऊर्जा त्यावर लावा. आणि हो, आपल्या आजूबाजूला पॉझिटिव्ह प्रोत्साहन देणारे लोक असू द्या, जे सतत टोचणार नाहीत किंवा तुलना करणार नाहीत.
हे ऐकून मला स्वामी विवेकानंदांचे शब्द आठवले. ते म्हणायचे, तुम्ही जसे आहात तसे सर्वोत्तम आहात, स्वतः बना. आणि डॉक्टर अब्दुल कलामांचं उदाहरण पण किती प्रेरणादायी आहे. कुठल्या परिस्थितीतून त्यांनी स्वतःचा मार्ग तयार केला.
बरोबर. या सगळ्याचा अर्थ काय, तर तुलना करणं म्हणजे एका अर्थी स्वतःचाच अपमान करणं आहे. आपलं मोल इतरांच्या यशावर अवलंबून नाही.
आपलं सुख, आपलं यश हे आपल्या आतून यायला हवं. आपल्या मूल्यांवर, आपल्या प्रयत्नांवर ते आधारित असतं. तर म्हणजे काय की आपलं लक्ष स्वतःच्या प्रवासावर हवं, इतरांच्या नाही. आपली गती, आपला मार्ग, आपलं समाधान हे महत्वाचं.
बरोबर. दुसऱ्याच्या शर्यतीत भाग घेऊन काहीच मिळणार नाही. स्वतःची शर्यत स्वतः जिंकायची आहे.
आणि जाता जाता तुम्ही म्हणाला तसा एक विचार.
हो, एक विचार असा की जर आपण रोज फक्त कालच्या आपल्या स्वतःशीच तुलना केली तर?
तर मग प्रत्येक दिवस हा स्वतःला सुधारण्याची एक नवी संधी असेल, नाही का?
अगदी. विचार करायला लावणारा मुद्दा आहे.